मंडळी, पूर्वीच्या काळी लग्नाचा मेन्यू म्हटलं की मसाले भात, बुंदी, लापशी आणि मठ्ठा अगदी हमखास असायचे. हल्ली लग्नाच्या मेन्यूमध्ये मोठे वैविध्य आढळते, पण अजूनही लग्न मंडपात शिरलं की भूक चाळवणारा मसाले भात सगळ्यांना हवाहवासा वाटतो. आणि अगदी त्या पद्धतीचा मसाले भात आज आपण कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर खूप खूप मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आपण वेळ न घालवता चला तर पाहूयात कसा बनवायचा. तर एवढं सगळं सामान आपण मसाले भातामध्ये घालणार आहोत. तर काय काय आहे ते पाहूयात. तर इथे मी फ्लावर छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत, छोटे पीसेस. त्यानंतर एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे लालसर, 2 तेजपत्ते. तर इथे मी कोकम देखील घेतलेला आहे आणि इथे थोडासा एक बटाटा घेतलेला आहे बारीक काप करून, साल काढून त्याचे. 2 मोठे कांदे मी उभे काप करून घेतलेले आहेत, खूप पातळ असे कट केलेले आहेत. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी अशा मधून काप करून घेतलेल्या आहेत आणि एक छोटंसं गाजर देखील इथे मी घेतलेलं आहे. तर तुम्ही बीन्स देखील घालू शकता. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि इथे थोडेसे काजू पण घेतलेले आहेत मी. त्यानंतर भरपूर सारा वाटाणा म्हणजे एक वाटी वाटाणा घेतलेला आहे आणि अजून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आपल्याला इथे लागणारा बासमती तांदूळ घेतलेला आहे. कसा बनवायचा ते पाहूयात. इथे मी गॅसवरती कुकर तापवायला ठेवलेला आहे. त्यामध्ये गरजेनुसार तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे, त्यानंतर मोहरी घालायचं आहे आणि याच्यामध्ये 2 तेजपत्ते घातलेले आहेत. आता आपल्याला पहिल्यांदा कांदा परतून घ्यायचा आहे आणि आलं लसणाची पेस्ट आपण नंतर घालणार आहोत, जेणेकरून ती जळणार नाही खाली. पहिल्यांदा आपण कांदा परतून घेऊयात. तर कांदा आपण थोडासा लालसर कलर येईपर्यंत परतून घेऊयात. आता याच्यामध्ये मी उभी चिरून घेतलेली मिरची घातलेली आहे. त्यानंतर गाजर चिरून घातलेला आहे आणि फ्लावर मी स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे आणि ती कट करून घेतलेली आहे बारीक बारीक अशी. बटाटा आणि फ्लावर मी सेम क्वांटिटीमध्ये घातलेला आहे. बटाटा, टमॅटो घातलेला आहे. त्यानंतर भरपूर सारा वाटाणा. आता हे छानपैकी आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे याच्यामध्ये अजूनही घालू शकता, जसं की तुम्ही याच्यामध्ये बीन्स घालू शकता किंवा तोंडली घालू शकता, त्याने खूप अप्रतिम टेस्ट लागते. आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे मी इकडे आणि ही देखील आता याच्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी कोकम घातलेला आहे आणि थोडेसे काजू. तर कोकम पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नाही आवडत असेल तर नाही घातलं तरी चालेल. भरपूर सारे शेंगदाणे देखील घातलेले आहेत, हे देखील आपण छानपैकी त्याच्यामध्ये परतून घेऊयात.
आता याच्यामध्ये मी थोडीशी धणे पावडर घातलेली आहे, थोडीशी हळद, त्यानंतर कांदा लसूण मसाला. तर तुम्हाला कितपत तिखट हवं आहे तुम्ही तितके मसाले वापरू शकता. इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि थोडीशी लाल तिखट. आपण चिकन मसाला जो आहे तो नंतर घालणार आहोत आणि मसाले देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथे किचन किंग मसाला घातला तुम्ही तरीही खूप छान टेस्ट लागते, तर तो देखील घालू शकता. तर छानपैकी इथे आपलं परतून झालं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले घालायचे आहेत. एखाद दिवशी जर आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर झटपट होणारा असं काय असतं तर मसाले भात असतो आणि तो आपण कुठल्याही पद्धतीने बनवतो, अगदी साधा किंवा खूप जास्त वस्तू घालून. तर नक्कीच या पद्धतीने देखील बनवून पहा. तर आपल्याला गरजेनुसार आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, खूप जास्त नाही घालायचं आहे कारण आपला भात जो आहे तो अगदी मोकळा मोकळा झाला पाहिजे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण जे आहे ते अगदी व्यवस्थित घालायचं. तर आपल्याला याच्यामध्ये आता गरजेनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये चिकन मसाला घालणार आहे मी. तर तुम्ही वरतून गरम मसाला देखील घालू शकता किंवा किचन किंग मसाला. तर हे पण आपण छानपैकी मिक्स करून घेऊयात. आणि कोथिंबीर देखील घातलेली आहे भरपूर सारी. खूप छान दिसते, बघू शकता. म्हणजे अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटले. आता हे आपण ह्याच्यावरती थोडंसं तूप देखील घालणार आहोत, जेणेकरून त्याची टेस्टही खूप छान लागेल आणि थोडासा सुटसुटीत असं मोकळा होईल, बघू शकता. तर आपण याच्या आता मस्त 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊयात. तर मी इथे कुकर थोडासा थंड होऊन दिलेला आहे आणि बघू शकता आपला मसाले भात जो आहे अगदी तयार झालेला आहे. आणि ह्याच्याबरोबर मी काय केलेलं आहे तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण पहिल्यांदा प्लेटिंग करूयात. मस्त असा सुटसुटीत असा तोंडाला पाणी सुटणारा मसाले भात आपला तयार झालेला आहे, अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये आपण खातो त्याच पद्धतीने. आणि याच्याबरोबर मी लग्नाच्या पंक्तीमध्येच खाल्ली जाणारी लापशी बनवलेली आहे. तर तुम्हाला हे कॉम्बिनेशन कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्ही जर मसाले भात बनवत असाल तर त्याबरोबर लापशी देखील बनवा, म्हणजे तुम्ही एखाद्या लग्नामध्ये जेवल्यासारखं वाटेल.
तुम्हाला ही recipe आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.